MK's Anything and Everything. नमस्कार. आदि शंकराचार्य आणि त्यांचे चार शिष्य व त्यांनी स्थापन केलेले चार मठ किंवा पीठ. आपले स्वागत आहे. कृपया सबस्क्राईब किंवा सदस्यता क्लिक करण्यास विसरू नका. आदि शंकराचार्य, त्यांचे कार्य, शिष्य व स्थापन केलेलं मठ ह्याबद्दल संक्षिप्त माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. एखाद्या मठाबद्दल किंवा विषयावर जास्त माहिती हवी असल्यास कृपया कॉमेंटमध्ये नमूद करा. पूर्ण प्रयत्न करून लवकरच तसा व्हिडिओ प्रकाशित करीन. आदि शंकराचार्यांच्या प्रत्यक्ष जीवनाविषयी उपलब्ध माहिती अत्यल्प असून विश्वसनीय नाही. असे मानले जाते की त्यांची चरित्रे ऐतिहासिक व अचूक दस्तऐवज नसून ही सर्व त्यांच्या कार्यकाळाच्या कित्येक शतकांनंतर लिहिली गेली आहे. प्राचीन इतिहासानुसार आदि शंकराचार्यांचा जन्म दक्षिण भारतातील केरळ राज्यात कलाती किंवा कलाडी किंवा कराती नावाच्या गावात झाला. सर्वमान्य सूत्रांनुसार त्यांचा जन्म इसवी सन पूर्व 507 मध्ये झाला. नंबुद्री ब्राह्मण आईवडिलांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. त्यांचे आईवडील एक वृद्ध, संतान, गरिबांच्या सेवेत जीवन जगणारे दाम्पत्य होते. त्यांनी आपल्या मुलाचे नाव शंकर ठेवले, ज्याचा अर्थ समृद्धी देणारा असा होतो. शंकर लहान असतानाच त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यामुळे शंकराचा उपनयनम संस्कार म्हणजे विद्यार्थी जीवनाची दीक्षा उशिरा झाली. आदि शंकराचार्य शिक्षणासाठी आपले घर सोडून भारताच्या उत्तर मध्य राज्यातील नदीकाठी असलेल्या शैव अभयारण्यात गोविंद भागवतपाद नावाच्या शिक्षकाचा शिष्य बनले. त्यांची आणि त्यांचे गुरु यांच्यात झालेली पहिली भेट कधी, कोठे झाली, तसेच नंतर काय घडले याविषयी विविध ग्रंथांतील कथांमध्ये तफावत आहे. आदि शंकराचार्यांनी आपल्या गुरुकडे वेद, उपनिषदे आणि ब्रह्मसूत्राचा अभ्यास केला. आपल्या शिक्षकाकडे शिकत असताना तरुणपणी अनेक महत्त्वाच्या रचना त्यांनी लिहिल्याचा उल्लेख इतिहासात आहे. बहुतेक इतिहासकारांनी आदि शंकराचार्यांनी भारतात गुजरातपासून बंगालपर्यंत मोठ्या प्रमाणावर प्रवास केल्याचे नमूद केले आहे. हिंदू तत्त्वज्ञानाच्या विविध रूढिवादी पंथांबरोबर सार्वजनिक दार्शनिक वादविवादांमध्ये भाग घेतल्याचे पण दर्शविले आहे. अनेक मठ सुरू करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. त्यापैकी चार त्यांच्या परंपरेत चालू आहेत: शारदा शृंगेरी, ज्योतिर्बद्री, कालिका द्वारका आणि गोवर्धनपुरी. इतर मठांमध्ये गिरी, वाण, अरण्य, पर्वत आणि सागर यांचा समावेश आहे. आदि शंकराचार्यांनी 300हून अधिक ग्रंथाचे लेखन केलेले आहे. हे ग्रंथ धार्मिक विवेचन, सामायिक प्रास्ताविक, स्तोत्र ह्या विषयावर आहे. ह्यात प्रमुख म्हणजे ब्रह्मसूत्र विवेचन, उपनिषद तत्व व विश्लेषण, भगवद्गीतेवरील विवेचन व भाष्य आणि उपदेश सहस्त्री हे ग्रंथ आहे.
उत्तर भारतातील उत्तराखंड राज्यातील केदारनाथ येथे आदि शंकराचार्य यांचे वयाच्या 32व्या वर्षी निधन झाले असे मानले जाते. इतिहासाप्रमाणे असे सांगतात की केदारनाथ मंदिराच्या मागे त्यांच्या शिष्यांनी त्यांना शेवटचे पाहिले होते. काही ग्रंथाप्रमाणे कांचीपुरम, तामिळनाडू आणि केरळ राज्यात कुठेतरी त्यांचा मृत्यू झाल्याचा संदर्भ आढळतो. कांची मठाच्या दस्तऐवजप्रमाणे त्यांचा मृत्यू कांची येथे झाला. Welcome to my channel, MK's Anything and Everything. First time visiting channel, please subscribe, like the video, click bell icon. Jyotirmath, Badrinath. Atharvaveda. महावाक्य अयमात्मा ब्रह्म. प्रथम मठा अधिपती श्री तोतकाचार्या. भारताच्या उत्तरेकडील शंकराचार्य पीठ हे भारतातील उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यातील जोशीमठ या नयनरम्य ठिकाणी असलेले ज्योतिर्मठ आहे. जोशीमठ ऋषिकेशपासून 254 किलोमीटर तर बद्रीनाथपासून 46 किलोमीटर अंतरावर आहे. हे पीठ ज्योतिर्मठ म्हणून ओळखले जाते आणि अलकनंदा नदीच्या जवळ आहे. ज्योतिर्मठाचे पहिले आचार्य Totakacharya हे आदींचे एक शिष्य होते. ज्योतिर्मठ अथर्ववेदाच्या अभ्यासावर केंद्रित आहे आणि या मठाशी संबंधित महावाक्य आहे अयम आत्मा ब्रह्म, ज्याचा शाब्दिक अर्थ आहे आत्मा ब्रह्म आहे. आदि शंकराचार्य शृंगेरी येथे असताना त्यांनी गिरी नावाचा अत्यंत नम्रतेने संपन्न शिष्य स्वीकारला. गिरीला ना सुरेश्वर आणि पद्मपदा सारखे ज्ञान होते ना हस्तमालाकाची सारखी प्रचिती. एकदा गिरी कपडे धुण्यासाठी नदीवर गेले होते, तेव्हा आचार्य आपले प्रवचन सुरू करण्यासाठी त्यांच्या आगमनाची वाट पाहत होते. इतर शिष्य अधीर झाले. पद्मपदाला स्वतःला आवरता आले नाही. ते म्हणाले, भिंतीसारख्या असणाऱ्याची वाट का बघायची? श्री शंकराचार्यांना साहजिकच हे विधान आवडले नाही. त्यांनी धर्माभिमानी गिरीला आशीर्वाद देण्याचे ठरविले. त्यांनी आपल्या शक्तीने गिरीला सर्व शास्त्रांचे ज्ञान प्राप्त करून दिले. हे गिरी म्हणजेच प्रथम मठ अधिपती तोताकाचार्या. गिरी नदीहून परतला तेव्हा तो खूप आनंदात होता. त्यांनी काही तेजस्वी श्लोकात आचार्यांची स्तुती गायली. तेव्हापासून गिरी यांना Totakacharya ही पदवी मिळाली. हे श्लोक तोताकाष्टकम या नावाने प्रसिद्ध झाले. Totakacharya तेव्हापासून श्री आदि शंकराचार्यांच्या अग्रगण्य शिष्यांमध्ये गणले जात होते. उपनिषदांच्या आवश्यक शिकवणुकीची मांडणी त्यांनी एका छोट्याशा ग्रंथात केली आहे. श्रुती सारा समुद्रम असे या ग्रंथाचे नाव आहे. गोवर्धन मठ, पुरी. ऋग्वेद. महावाक्य प्रज्ञान ब्रह्म. प्रथम मठ अधिपती श्री पद्मपादाचार्य. ओरिशातील भुवनेश्वरजवळील पुरी हे एक ऐतिहासिक आणि प्राचीन शहर असून श्री जगन्नाथ मंदिर आणि ऐतिहासिक रथयात्रेसाठी प्रसिद्ध आहे. आदि शंकराचार्यांनी भारतात आपल्या चार मठांपैकी एका मठाची स्थापना येथे केली आहे. या शंकराचार्य पीठाला गोवर्धन मठ असेही म्हणतात. या पीठाशी संबंधित तीर्थ म्हणजे महोदधी किंवा बंगालच्या उपसागराचा समुद्र. श्री गोवर्धन मठाचे पहिले आचार्य हे आदि शंकराचार्यांचे शिष्य श्री पद्मपादाचार्य होते. गोवर्धन मठ हा सर्वात जुन्या अशा ऋग्वेदाचा अभ्यास व प्रसार करण्यात गुंतलेला आहे. आदि शंकराचार्यांनी मठाला दिलेले महावाक्य म्हणजे प्रज्ञान ब्रह्म, ज्याचा शाब्दिक अर्थ आहे अंतर्दृष्टी म्हणजे ब्रह्म.
शिष्य एकदा गंगा नदीच्या तीरावर असताना आचार्यांनी त्यांना आपल्याकडे येण्यास सांगितले. नदी ओलांडण्यासाठी तिथे एकही बोट उपलब्ध नव्हती. पण आचार्यांच्या श्रद्धेने व कृपेने एका शिष्याने पाण्यावर पाऊल ठेवले आणि चालायला सुरुवात केली. त्याच्या भक्तीने भारावलेल्या दिव्य गंगेने प्रत्येक पावलावर त्यांच्या पायाला आधार देण्यासाठी पाण्यावर कमळे ठेवून आपले कौतुक व्यक्त केले. सर्वांना आश्चर्याचा धक्का देत तो आचार्यकडे गेला, जिथे त्याला आचार्यांच्या मिठीने योग्य बक्षीस मिळाले. या घटनेच्या स्मरणार्थ आचार्यांच्या इच्छेनुसार त्यांना पद्मपद या नावाने ओळखले जाऊ लागले. शिष्य होण्यापूर्वीच ते आपल्या काळातील वैदिक पारंपरिक विद्वत्तेच्या जगाच्या केंद्रस्थानी होते. शारदा मठ, शृंगेरी. यजुर्वेद. महावाक्य अहं ब्रह्मास्मी. प्रथम मठ अधिपती श्री Sureshwaracharya. आदि शंकराचार्यांनी 8व्या शतकात स्थापन केलेल्या शंकराचार्यांच्या चार मठांपैकी श्री शारदा पीठ हे पहिला मठ आहे. सह्याद्री पर्वतरांगांच्या हिरव्यागार डोंगररांगांच्या मधोमध वसलेल्या शृंगेरी या शहराच्या सुंदर आणि हिरव्यागार वातावरणात श्री शारदा पीठम आहे. शृंगेरी भारताच्या कर्नाटक राज्यातील चिकमंगलूर जिल्ह्यात स्थित आहे. तुंगा नदीच्या काठावर Shringeri Math उभा आहे. शृंगेरी पीठाचे पहिले धर्मगुरू हे आदि शंकराचार्यांचे सर्वात ज्येष्ठ शिष्य श्री Sureshwaracharya होते. श्री Sureshwaracharya हे पूर्वी मंडन मिश्र या नावाने ओळखले जात होते आणि एका वादविवादात आदि शंकराचार्यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यानंतर ते आदि शंकराचार्यांचे शिष्य आणि विश्वासू अनुयायी बनले होते. पहिल्या शंकराचार्य श्री सुरेश्वराचार्यांपासून अखंड क्रमाने शृंगेरी शारदा पीठ यजुर्वेदाचा अभ्यास आणि प्रसार करीत आहे. महावाक्य आहे अहं ब्रह्मास्मी, ज्याचा शाब्दिक अर्थ आहे मी ब्रह्म आहे. सर्वसाधारणपणे भारतीय तत्त्वज्ञानात आणि विशेषतः अद्वैत वेदांतात श्री सुरेश्वराचार्यांचे योगदान भरीव आणि चिरस्थायी आहे. स्वामी शंकराचार्यांनी द्वैताच्या आवश्यक गोष्टी मांडल्या, तर सुरेश्वराने आपल्या ज्ञानकर्त्याच्या लेखनातील वैविध्यपूर्ण विवेचनांच्या सर्व चर्चांना विराम देऊन बळ दिले. या थोर संताची काही खास वैशिष्ट्ये त्यांच्या जीवनितिहासातून ठळकपणे दिसून येतात. श्री सुरेश्वराचार्यांनी श्री भागवतपादातील तैत्तिरीय आणि बृहदारण्यक उपनिषद भाष्यांवर सुस्पष्ट भाष्ये किंवा वर्तिका लिहिली. श्री सुरेश्वराचार्यांनी श्री भागवतपदाच्या दक्षिणमूर्ती स्तोत्र आणि पंचकरणावर भाष्ये लिहिली. दक्षिणामूर्ती स्तोत्रावरील भाष्य मनसोल्लासा वर्तिका या नावाने प्रसिद्ध झाले. श्री भागवतपादांच्या मूलभूत शिकवणुकीचे विश्लेषणात्मक चित्र मांडणारा एक संक्षिप्त लेखही त्यांनी लिहिला. हा ग्रंथ नैष्कर्म्य सिद्धी या नावाने प्रसिद्ध झाला. कालिका मठ, द्वारका. सामवेद. महावाक्य तत्वमसी. प्रथम मठ अधिपती श्री हस्तमालकाचार्य. भगवान श्रीकृष्णाचे प्राचीन राज्य मानले जाणारे द्वारका हे हिंदूंचे पवित्र स्थान आहे. येथे केवळ प्रसिद्ध द्वारकाधीश आणि रुक्मिणीदेवी मंदिर तसेच नागेश्वर ज्योतिर्लिंगच नाही, तर श्री शारदा पीठाचे स्थान देखील आहे. हा मठ कालिका मठ म्हणूनही ओळखला जातो आणि गोमती नदीच्या तीरावर द्वारकाधीश मंदिरात स्थित आहे.
श्रीबली गावात प्रभाकर नावाचा विद्वान व श्रीमंत ब्राह्मण होता. त्याचा एकुलता एक मुलगा मूर्ख वाटत असल्याने श्रीमंतीने त्याला कोणताही आनंद दिला नाही. मुलगा कामदेवासारखा सुंदर, सूर्यासारखा तेजस्वी, चंद्रासारखा प्रसन्न आणि पृथ्वीसारखा संयमी होता. मोठ्या कष्टाने त्यांचे उपनयन करण्यात आले. चिंताग्रस्त वडील आपल्या मुलाला श्री शंकराचार्याकडे घेऊन गेले. पहिल्याच नजरेत आचार्यांना त्या मुलाचे मोठेपण जाणवले. त्यांनी त्याला विचारले की तो कोण आहे. त्या मुलाने शुद्ध संस्कृत श्लोकात या प्रश्नाचे उत्तर दिले आणि आत्म्याचे खरे स्वरूप उलगडले. आचार्यांनी त्याला आपला शिष्य म्हणून स्वीकारून संन्यास दिला. सत्याचे मर्म त्या मुलाने इतक्या स्पष्टपणे व सहज समजावून सांगितले की त्याचे नाव हस्तमलका ठेवण्यात आले.